आजच्या पाठाचे नाव आहे आगळा पाहुणचार. पॅरिसमध्ये एक रात्र मुक्काम करून लगेच आम्ही आगगाडीनं जर्मनीतल्या क्रेफेल्ड शहरी जायला निघालो. क्रेफेल्ड शहरात आम्ही प्रवेश केला. हे शहर एकेकाळी युद्धात संपूर्ण जमीनदोस्त झालं होतं. या घटनेवर आमचा विश्वासच बसेना. एका कुटुंबानं चालवलेल्या एका खाजगी हॉटेलात आम्ही उतरलो. एका प्रसन्न चेहऱ्याच्या म्हातारीनं आमचं स्वागत केलं आणि घटकाभरात सारं कुटुंब आमच्या भोवती जमलं. जर्मन माणूस हा कमालीचा कुटुंबवत्सल आहे. या कुटुंबात वावरताना आम्हाला अगदी भारतात असल्यासारखं वाटलं. जर्मन माणसाचं अगत्य भलतंच अपूर्व वाटलं. वास्तविक पाहिलं तर हे हॉटेल, परंतु काय हवं काय नको हे काळजीनं पाहण्याची रीत जिव्हाळ्याची होती. क्रेफेल्ड शहर टुमदार आहे. तिथून डुसलडॉर्फ हे 7-8 किलोमीटर असेल. डुसलडॉर्फ हे एक प्रचंड मोठं शहर आहे. ऱ्हाईन नदी शहरामधून वाहते. तिथल्या एका म्युझियममध्ये आम्ही एक सुंदर चित्रकला प्रदर्शन पाहिलं. महायुद्धातील बॉम्ब हल्ल्यात या म्युझियमची अर्ध्याहून अधिक पडझड झाली होती. पण उद्ध्वस्त झालेल्या शहरातून आता नवी शहरं उठली आहेत. पुन्हा जिद्दीनं उभ्या राहणाऱ्या जर्मनांचा देश पाहून आदर दुणावतो. जर्मन माणसं राबराब राबली. पराजयाची नामुष्की डोक्यावर घेऊनही जर्मन माणसं त्यातून वर आली. आज आपल्याला दिसतो तो नवा जर्मनी. जर्मन माणूस राबणारा जबर, पण तो रुक्ष नाही, अतिशय रसिक आहे. संगीताचं त्याला वेड आहे. शेकडो वादकांचे ताफे पुन्हा उभे राहिले आहेत. घरोघरी टेलिव्हिजन गेला आहे. कारखाने सुरू आहेत. नवा नवा माल भरून वाहतो आहे. बाजारपेठात जर्मनीचं नाव गाजतं आहे. आपत्तीशी जिद्दीनं झुंजत झुंजत जर्मनी चांगला सुस्थित होऊन उभा आहे. एका कुटुंबात जेवायला गेलो. फ्रान्झ आणि त्याची पत्नी इल्मा अतिशय प्रेमळ. या कुटुंबात आमची अनेक जर्मन मंडळींशी ओळख झाली. फ्रान्झ हा उत्तम फोटोग्राफर. त्याचे रंगीत फोटो पाहण्यात रात्र कशी गेली ते कळले नाही. इथे 7-8 दिवस आम्ही अत्यंत आनंदात काढले. नव्या वर्षाचं स्वागत आम्ही जर्मनीत केलं. 31 डिसेंबरला हे लोक सिल्वेस्टर साजरा करतात. म्हणजे रात्री 12 वाजता फटाके लावून, दिवे उजळून, नाच गाण्यात रात्र जागून नव्या वर्षाचं स्वागत करतात. केगेल हा जर्मन लोकांचा आवडता खेळ. आपल्या छोट्या मुदगलासारख्या जोड्या उभ्या करून एका जड चेंडूनं त्या नेमक्या पाडायच्या. एकूण 8-10 जोडपी होती. हॉटेलात वर नृत्य गायनाला ऊत आला होता. तळघरात आम्ही दंगा चालवला होता. त्या तळघरानं कदाचित प्रथमच मराठी गाणी ऐकली असतील. तेवढ्यात फ्रान्झ आत आला. क्षणार्धात हिटलरसारख्या मिशा लावून व कपाळावर केस ओढून आला आणि त्यानं हिटलरची नक्कल केली. त्याखेरीज अनेक खेळ झाले. फटाके उडाले. इतक्यात क्रेफेल्डमधल्या साऱ्या चर्चमधून 12च्या ठोक्याला घंटा निनादल्या आणि त्यानंतरच्या दृश्यानं मात्र मी गहिवरलो. आमच्यातल्या वृद्ध जोडप्यांनी आपल्या मुलांना आणि सुनांना पोटाशी धरलं आणि चिरंजीव व्हा अशा अर्थाचा जर्मन भाषेत आशीर्वाद दिला.
आम्ही सगळेजण रस्त्यात धावत आलो. आकाशात नक्षत्रांशी स्पर्धा करणारं दारूकाम सुरू होतं. आमच्या मित्रमंडळींनी देखील ही सामग्री आणली होती. सारा रस्ता गजबजला होता. तरुण तरुणीच काय, पण सत्तरीतले म्हातारे आणि म्हाताऱ्या मुक्त आनंदानं नाचून नव्या वर्षाचं स्वागत करत होत्या. खाण्यापिण्यात आणि नाचण्यात नव्या वर्षाची पहाट फुटली. नव्या वर्षाचा तो सिल्वेस्टर साजरा करताना सहज चाळा म्हणून आमच्या सौभाग्यवतीनं तांबड्या टिकल्या, लिपस्टिक वगैरेंच्या सहाय्यानं तिथं जमलेल्या साऱ्या जर्मन बायकांच्या कपाळाला कुंकू लावलं. फ्रान्सच्या म्हाताऱ्या आईला तर चांगलं ठसठशीत कुंकू लावलं आणि आमच्या सौंदर्यदृष्टीला त्या गौरांगना अधिकच सुंदर दिसू लागल्या. नव्या वर्षाची ती पहिली पहाट. रात्र जागवून सारं क्रेफेल्ड झोपलं होतं. आम्ही आमच्या बॅगा घेऊन स्टेशनच्या दिशेनं निघालो होतो. पाय जड झाले होते, डोळेही जड झाले होते आणि अंतकरणही. दुसऱ्या महायुद्धात याच जर्मन लोकांच्या मनात केवढा द्वेष खदखदत होता आणि तीच जर्मन मंडळी आज आम्हाला भरल्या डोळ्यांनी सांगत होती, पुन्हा या, पुन्हा या, लवकर या. आम्ही त्यांना सांगत होतो, आमच्या देशात या, ताज पहा, गंगा पहा, अजंठा एलोरा पहा. एक मात्र सांगायचं राहिलं, फ्रान्सच्या घरी भिंतीवर मेणबत्त्या ठेवायचा स्टँड होता. माझ्या पत्नीनं त्या चिमुकल्या पितळी स्टँडचं कौतुक करून तो कुठं मिळतो अशी चौकशी केली होती. फ्रान्सच्या घरचं जेवण आटपून निघताना इल्मानं गुपचूप एक बॉक्स माझ्या पत्नीजवळ दिला. त्यात तो स्टँड होता. एका म्हाताऱ्या फळवालीच्या दुकानात फळे घेतली, तिचे पैसे दिले. आम्ही बाहेर पडलो. ती म्हातारी थांबा म्हणाली आणि तिनं पुढं होऊन पत्नीला चॉकलेट दिलं. हे काय असं विचारताच ती म्हणाली, आपल्या गावात ही मुलगी पाहुणी म्हणून आली आहे ना, तिला हे छोटंसं बक्षीस. या चिमण्या क्रेफेल्ड गावानं आणि त्या जर्मन मंडळींनी आमच्या मनात कुठंतरी घर केलं खरं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.